ठाणे महापालिका निवडणुकीमध्ये भाजपा आणि शिवसेनेचं जागा वाटप जवळपास निश्चितच झालंय. ठाण्यात कोण किती जागांवर लढणार, फॉर्म्युला नेमका कसा असेल, काय आहेत ठाण्याची समीकरणं, पाहूया. ठाणे महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि शिवसेनेचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाणे महापालिकेच्या 131 पैकी 87 जागा शिंदेंची शिवसेना लढणार आहे. भाजप 40 जागांवर लढणार आहे, तर 4 जागांवर अद्याप तोडगा निघालेला नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दुसरीकडे ठाणे महापालिकेच्या जागा वाटपाआधी शिंदेंच्या शिवसेनेतच वाद सुरू झालाय. खासदार नरेश म्हस्के यांचे चिरंजीव आशुतोष म्हस्के यांना प्रभाग क्रमांक 19 मधून शिवसैनिकांनीच विरोध केलाय. प्रभाग क्रमांक 19 मधून प्रमोद गोगावलेंनी उमेदवारीवर दावा ठोकलाय. गोगावलेंच्या पाठीशी असलेल्या शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून आशुतोष म्हस्केंच्या उमेदवारीला विरोध केला होता. तरीही आशुतोष म्हस्के यांच्या समर्थकांनी सोशल मीडियात भावी नगरसेवक अशा आशयाची पोस्ट व्हायरल केली आहे. ठाण्यातल्या नौपाडा प्रभाग क्रमांक 21 मध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये वाद सुरू झालाय. या प्रभागातल्या चारही जागा भाजपच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसैनिक हे नाराज झालेत. शिंदेंच्या शिवसेनेच्या ठाण्यातल्या नेत्या मीनाक्षी शिंदेंची नाराजी दूर झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत चर्चा झाल्यानंतर ही नाराजी दूर झाल्याचं मीनाक्षी शिंदे यांनी सांगितलंय.
मला असं वाटतं की नाराजी म्हणता येणार नाही मला, फक्त माझा रोष जो होता तो दाखवला मी. कारण एखाद्या कार्यकर्त्यावर ज्यावेळी अन्याय होतो त्यावेळी मला असं वाटतं की नेत्याने त्याच्यामागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि ती भूमिका मी स्पष्ट केली होती. आणि साहेबांना ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी माहिती पडल्या त्यावेळी साहेबांनी मला वेळ देण्याचं निश्चित केलं होतं आणि आज मी साहेबांना भेटले, त्यावर आमची सविस्तर चर्चा झाली आणि जे काय हे होतं ते आज दूर झालेलं आहे.
ठाणे महापालिकेतलं जागा वाटप जवळपास निश्चित झालंय. आता महायुतीच्या नेत्यांसमोर बंडखोरी रोखण्याचं मोठं आव्हान आहे. Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.